मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार पूजेसाठी जे मी साहित्य मागवलं होतं हे, याचा व्हिडिओ मी यापूर्वी देखील तुम्हाला अपलोड केलेला आहे. आता हा व्हिडिओ डबल दाखवण्याचं कारण हेच आहे की या साहित्याचा वापर करून मी ह्या गुरुवारची पूजा मांडणी केलेली आहे आणि ती पूजा मांडणी किती आकर्षक आणि सुंदर झालेली आहे हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. साहित्य खूप छान आलेलं आहे, क्वालिटीचं आलेलं आहे आणि याचा वापर करून आपण कसं वेगवेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करू शकतोय हे देखील तुम्हाला दाखवायचं होतं. साड्यांमध्ये मी वेगवेगळे कलर मागवलेले आहेत जे आपण देवीला आकर्षक वाटतील किंवा नवरात्र वगैरे ह्यासाठी देखील ह्या साड्यांचा उपयोग व्हावा ह्यासाठी देखील ह्या वेगवेगळ्या कलरच्या साड्या मी मागवलेल्या आहेत. साड्यांची क्वालिटी खूप छान आहे आणि त्याची शिवणावळ जी आहे किंवा शिवलेल्या ज्या आहेत साड्या त्या फिटिंग वगैरे खूप सुंदर आहे. रंगसंगती पण छान आहे याची. ह्या साड्या तुम्ही नवरात्रात 9 दिवस देवीला 9 कलर घालू शकतात. ह्या तुम्हाला वेगवेगळ्या आकारामध्ये देखील ऑर्डर करता येऊ शकतात. तुम्हाला ज्या आकारात हव्यात त्या. मी ह्या 1 ते 2 आकारामध्ये ऑर्डर केलेल्या होत्या. आपल्याला जशा हव्यात तशा आकारामध्ये ह्या उपलब्ध आहेत. रंगसंगती साड्यांची कलर कॉम्बिनेशन म्हणा खूप छान आलेला आहे. अशा साड्या बघितल्या की खूप आकर्षक अशा वाटतात. याच्या साहाय्याने आपण इतरही वेळी तुम्ही जर कुठली पूजा मांडणी केली असेल महालक्ष्मीची किंवा इतर कोणाची तर ते पण छान दिसते. मुखवटा देखील इतका सुंदर आलेला आहे, त्याची क्वालिटी खूप सुंदर आलेली आहे. आणि हे सगळं साहित्य मी बाप्पा मोरया या मुंबई येथील दुकानातून ऑर्डर केलेलं आहे. तुम्हाला जर हे साहित्य घ्यायचं असेल तर मी त्यांचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. त्यांची मी ॲड वगैरे काही करत नाही आहे, पण हे साहित्य मला आवडलं म्हणून मी तुमच्याबरोबर हे शेअर केलेलं आहे. आवडलं तर तुम्ही देखील नक्की ऑर्डर करू शकताय. आता मी तुम्हाला पूजा दाखवणार आहे यापुढे. पहा, साड्यांचे कलर आणि त्यांचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. चला आता तुम्हाला मी पूजा दाखवते. हेच साहित्य वापरलेलं आहे. देवीचा जो मुखवटा आहे तो यापूर्वी जो मी तुम्हाला दाखवलेला आहे तोच मुखवटा मी आजच्या गुरुवारला ह्या सजवलेला आहे. मस्त अशी साडी घातलेली आहे, आणलेल्या साडीपैकी सुंदर अशी रांगोळी घातलेली आहे. फुलांचा, दिव्यांचा आणि रांगोळीचा वापर करून ही रांगोळी काढलेली आहे. तुमच्याकडे जे काही साहित्य उपलब्ध आहे ते साहित्याच्या मदतीने तुम्ही असं सजवू शकताय सुंदर असं. पहा, देवीचं रूप किती खुलून दिसायला लागलेलं आहे.
आकर्षक आणि मनमोहक असा मुखवटा आहे हा देवीचा. आणि इतर ज्या साड्या होत्या त्या साड्या मी अशा देवीला घातलेल्या आहेत वेगवेगळ्या. आपल्या घरात जे महालक्ष्मी, अंबाबाई किंवा इतर देवींचे जे मूर्त्या असतात त्यांना ह्या साड्या घालून घेतलेल्या आहेत मी. अष्टलक्ष्मीचं रूप इथं दर्शवलेलं आहे मी. तुम्ही असं तुमच्या कल्पनाशक्तीप्रमाणे सजवू शकतात. वेगवेगळे दागदागिने घालून, फुलांनी, पानांनी छान असं वेगवेगळ्या पद्धतीने सजवू शकताय. देवीची पूजा मनमोहक आणि आकर्षक, देवीला प्रसन्न वाटावी अशी करू शकताय. अशी सुंदर पूजा झालेली आहे. हे आपापल्या कल्पनाशक्तीवर अवलंबून आहे तुम्ही कसं सजवता ते, आणि तुमच्याकडे जे काही साहित्य आहे त्याच्या आधारे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने सजावट करू शकताय. तुम्ही बघू शकता किती सुंदर पूजा झालेली आहे माझी. खूप मन प्रसन्न करणारी अशी ही पूजा आहे. देवीचा मुखवटा तर एवढा खुलून दिसत होता की साक्षात देवीचं दर्शन झाल्यासारखं वाटलं. खूप मनमोहक असा मुखवटा आलेला आहे. बघू शकताय तुम्ही. ह्या ज्या तुम्ही मगाशी साड्यांचे कलर पाहिले हे मी इतर देवींना घातलेले आहेत. लक्ष्मी, अंबाबाई आणि सरस्वती माता असं तीन रूपं देवीचे तुम्ही अष्टरूपं करू शकताय. कसे हवे तसं तुम्ही ही पूजा मांडणी करू शकताय. ही रोजच्या देवाची पूजा आहे. बाळगोपाळ आकर्षक अशी पूजा दिसते. आपण मन असं प्रसन्न होतं अशी पूजा केली किंवा पाहिली की घरातही प्रसन्नतेचं वातावरण राहतं. गुरुवारची पूजा आपण भगिनी सगळ्या आपापल्या कल्पनाशक्तीप्रमाणे छान छान मांडतो आणि इतरांचे जसं पाहिलं तर आणखीन आपल्याला नवीन काहीतरी कल्पना सुचते, नवीन काहीतरी करावंसं वाटतं देवीसाठी. पहा मुखवटा किती छान दिसायला लागलेला आहे. देवीचे डोळे देखील खूप बोलके आहेत ह्या मुखवट्यातले. पाठीमागे हा अष्टलक्ष्मींचा फोटो आहे.
आकर्षक अशी तुम्ही मांडणी करू शकताय, हवं तसं सजवू शकताय. आणि मुखवटे देखील वेगवेगळ्या रूपामध्ये आहेत तिथे उपलब्ध, तुम्ही ते देखील आणू शकतात. खूप प्रसन्न अशी पूजा झालेली आहे गुरुवारची. तुम्ही देखील एकदा अशी नक्कीच मांडून पहा. हे डेकोरेशनची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर. महालक्ष्मी पूजेचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.